काय योगेश कारण मी काय नाव घेतलं पृथ्वीराज बापू मला तिथं कळलं बापूने तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने तर माझ्या पैशाने नाही योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे हो संजय आहे तू का जिल्हा जिल्हा <laughs> <ना। laughs> तू बोल तुझं काय काम नाही तुझं मत ना। आहे का त्यांची मत आहे त्यांनी आपली मा, मतं मांडायची मित्रांनो आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहे पंतप्रधानांनी दिलेल्या आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजनांनी राबवल्या हो त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा अजिबात तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार तुमून दिले ना मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे पण तुम्ही तिथं काट मारली मी पण काट मारला तुमच्या हातात मत द्यायचंय माझ्या हातात निधी द्यायचंय बघा काय त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे बारामतीकरातला काही पुढारी इकडं तिकडं इकड़ असतील पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्याबरोबर आहे त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे मागं झालं गेलं ते गंग्याला मिळालं एक नवी पहाट नवी सुरुवात ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचण येऊन देणार नाही तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी फोल ठरू देणार नाही हा शब्द देखील मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं ह्या निमित्तानं देतो आणि माळेगाव स बारामतीच्या विकासासाठी मी आणि आमची सगळी टीम कटी ही कटिबद्ध आहे याची पण मी ग्वाही देतो ज्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन या आमच्या पाठिंबा देऊन उमेदवारी अर्ज मागे घेतले त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो हा परवा एक घटना घडली ते काही मला आवडली नाही एका पक्षाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण झाली मी पोलिसांना